चल पटकन जाई तुझी क्लिप आण. आणि आज माझी गोष्ट आहे का, भांडण करायचे का? आज जाईजुईचा हॅपी बर्थडे असते. हा, कोणताही सण असला की आमचा हॅपी बर्थडे असतो. भांडणं करत असतात का?
नाही.
पप्पी घ्या एकमेकींची, पटकन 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 जवळ घ्या एकमेकींना, पप्पी घ्या. अगं घेऊन दे ना. तसं नाही सर. हा बघ किती छान छान दिसते, क्यूट दिसत आहे ना? कोण छान दिसतंय ग? हा दाखव, टिक्का लावून देते तुला पण. इकडे बघ माझ्याकडे टिक्का छान छान. आता जाई, आता जाईची तयारी, आता जाईची. हे खूप नॉटी बाळ आहे माझं, अजिबात ऐकत नाही, एक मिनिटही शांत बसत नाही, हो की नाही? आता पहिले जाईजूची तयारी करते, मग आईचा तर सगळा अवतार आहे, खूप घाम आलेला आहे, नंतर मी तयारी करते, मग माझा पण भाऊ येणार आहे. माझा भाऊ कोण असते?
बाबा.
माझा भाऊ बाबा असते का? माझा भाऊ बाबा आहे म्हणते, मामा आहेत माझा भाऊ. मामा, जाईजुईचे मामा जे असतात ना ते माझा भाऊ असते.
मामा.
हा, मग आता आपले मामा पण येणार आहेत थोड्या वेळाने, छान छान राखी बांधायला. क्लिप कुठे ठेवली? क्लिप क्लिप कुठे ठेवली? जा लवकर आण, ते शोध शोध, ते तिथं आहे. हा लवकर या, या. नीला आली. ए तुझी काबर काढली तू? मग छान नाही दिसत ना. जाऊ दे, आमची जाईच छान दिसते, हो की नाही? जाईच छान छान दिसते. टिक्का लावा, टिक्का टिक्का टिक्का. तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, टिक्का. ए देते थांब, देते. एक दिवसही असा बिना भांडणाचा जात नाही. आजची रक्षाबंधन आहे, आज तरी भांडणं नाही करायला पाहिजे. पण असं होऊ शकते का की जाईजुई आहेत त्या, बिना भांडणाच्या राहतील कशा बिचाऱ्या? असे दाखवा पटकन, देते मी तुला क्लिप. असे दाखवा. काय काय
जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.
असं जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. अजून काय, अजून काय येते तुम्हाला? नाही माहित तुला? तिला माहित नाही तिला काय होत येते तर. चल आता काढायची नाही, आता छान छान रक्षाबंधन करायची, एकमेकींना मस्त राख्या बांधायच्या आणि प्रॉमिस करायचं की मी तुला एकटं कधीच पाळणार नाही, भांडणं करणार नाही, हा मी छान राहत जाईल गुड गर्ल सारखी. इकडे जुई, तुला पण देते असं छान करून. ये इकडे पटकन. हेअर क्लिप जरा जास्तच मोठ्या मोठ्या झाल्यात, पण आम्हाला मॅचिंग मॅचिंग त्याच पाहिजे असतात, त्याच्यामुळे त्याच लावल्या आम्ही थोडा वेळ. चला तुला सोबत घेऊन मी थोडंसं इथे डेकोरेशन केलं आणि ताट सुद्धा काढलंय ओवाळण्यासाठी. आणि झालं असं की आम्हाला सेलोटेपच नाही मिळाला, त्यामुळे जुगाड केलंय माझा. त्याची बरणी ठेवली आणि त्याच्यावरतीच हे लटकून दिलं सगळं. चला जायची, तिथं उभ्या राहा, उभ्या राहा तिथं, जा लवकर तिथं उभ्या राहा. एकदा दोघी जणी बघू द्या, माझ्याकडे बघा ना, माझ्याकडे बघा, छान छान दिसते. वाव. आता कोण राखी बांधणार पहिले?
मी.
तू बांधणार का पहिले? दोघी जणी बांधायची, काय नसते होत. टाळ्या वाजवा. येस. आणि गळ्यात पण मेकअप घातला, मग गळ्यात पण. वा. आणि ती पप्पी घेते तुझी, घेऊ दे घेऊ दे. हा इकडे घेऊ दे घेऊ दे. ते बघ पहिले तिच्याकडे बघ. हा नीट नीट नीट. आले बापे आले बापे. असंच प्रेम करा कायम. तुला राखी बांधायची ना, तू इथे, तू इथे बस, तू इथे बस, इथे बस तू. हा मी तुला दिवा लावून देते, 2 मिनिट थांब. हा काहीच करू देत नाही त्या, मधा मधात मधा मधात होतो नुसतं नॉटी. आता मी मस्त माझ्या दीदीला दिवा लावून देते, घाबरू नको. भीती वाटते का तुला? काहीच नाही होत, मी तुला चटका नाही लागू देत. हा अले उगवतच नाही. घाबरली होती जुई, जुई घाबरली होती. आता मी तुला जसं जसं सांगेल की नाही तसं तसं करायचं. ओके ओके ना? आता तुला ओवाळायचं ना? अगो बाई ढगो बाई. <laughs> जाई तू करून दाखव तिला. अगो बाई ढगो बाई. नॉटी. चला आता छान छान ही राखी आणली आहे. ही जाईजुईची राखी आहे छान, एक रेड कलर मध्ये आणि एक ग्रीन शेड मध्ये आहे. आणि ह्या सुद्धा जाईजुईसाठीच राख्या आहेत. आता छान छान ओवाळतात त्या, हो की नाही? चला घ्या, चल हे पकड जुई, जाई पकड तू, ते ठेव खाली. हा पकड. <laughs> हा चला कुंकू लावा दीदीला. बाई ग, बरोबर अंगठ्यानी लावते ती. मनू किती कळतं मग लालूला माझ्या. अक्षिदा टाकल्या बाई ग, खूप छान. हा राखी बांधते. तिला एकदाच सांगितलं मी काय काय करायचंय ते बरोबर केलंय. व्हेरी गुड, thank you म्हणा, thank you thank you. हा ती पण राखी बांधते का? हा बांध, काही नाही, दोन्ही बांधल्यात चालते. हा त्याच हातामध्ये बेटा, त्याच हातामध्ये. बरं ठीक आहे, दोन्ही याच्यामध्ये बांध. येते का गाठ बांधता? गाठ येते का बांधता? वा खूप छान. हा मी बांधून देऊ का बेटा ते? हा मी देते बांधून. माझी बाळ बांधता नाही आली? बरं ठीक आहे, मी देते बांधून, मी देते लालूला बांधून. पण तिला किती छान समजलं बघ ना. पण का ग तू आता गिफ्ट देते का दीदीला? काय गिफ्ट देते? चटका लागेल ना. हा बरं बरं, चटका लागला होता तिला. लक्ष द्यायचं बेटा, दिवा आहे त्याच्यामध्ये. हा हा हे दाखव तुझी राखी. हे बघ राखी बांधली छोटूशी. आणि ही पण दाखव, ही पण राखी बांधली. ओवाळ दीदीला आता. वरती वरती वरती, थोडस थोडस वरती पकडा. जुई तू वरती बघ, तिच्याकडे बघायचं, दीदीकडे बघायचं. आ, आ, आ.
हा, खूप छान. टिक्का बघू दे कसा लावला तू तुला. जुई टिक्का बघू दे. बाई गो, जाईनी लावला. जाई तू लावला होता दीदीला. बरं बरं ठीक आहे. आता गिफ्ट देते ना जाई जुई तू? ते नाही, ते दीदीचं आहे, ते दीदीला घालायचंय. तू तिला घालशील ना ते. आता तू तिला गिफ्ट दे ना. हा थांब, मी देते तुला. ती नाही देणार, तुला द्यायचंय तिला गिफ्ट. नॉटी. बघा, हे बघा, हे गिफ्ट आहेत. हा, याच्यातले गिफ्ट द्यायचे आहेत. हा, त्यातलं एक गिफ्ट दे तिला, दे तिला, दे तिला, दे तिला. कोणतं हवंय ते दे. दिवा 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 म्हणून दे तिला गिफ्ट दे तिला, दे आता. हॅपी रक्षाबंधन. इकडे बघा. वाव, हे पण दे तिला. हे दे शेड्स. हा हा, हे घे. हा, हे पण दे. ती देते ना तुला. थांब थांब, ती देते. इतकी घाई गिफ्ट द्यायची घ्यायची पण. हा, thank you म्हणा. हा, व्हेरी गुड. हा, पप्पी घ्या एकमेकींची. चला जवळ घ्या, जवळ घ्या पटकन एकमेकींना. अबे येस, हॅपी बर्थडे. हा चला आता जुई, जुई माझी गोष्ट ऐक. आता तिने कसं तुला टिक्का लावला, राखी बांधली, तसं तू तिला टिक्का लावायचा आणि राखी बांधायची. हा हा चला. हा बस जाई तू बस, ते राहू दे. हा ते बाजूला ठेव. हा जा बस. व्हेरी गुड, किती समजते मम्मा. जाई, हे गिफ्ट आहेत ना, हे तुझे आहेत. हा, हे ABCDचं आणि काय ते शेप्स आणि कलर्स. हा, ते तुझे गिफ्ट आहेत. तू दिले ना जुई तिला? Yes, okay. हे दाखव आता. आता तू पण द्यायचे आहेत दीदीला गिफ्ट. दाखवते माझ्याकडे. हे ठेवून द्यायचे आता. तू पण गिफ्ट द्यायचे ना, तुझ्यासाठी पण आणलेत. हा बघ आता तिने आणलं ग मा पिल्लूनी. थांब, ती करते, ती करते. ओवाळते पहिले. <laughs> हा, आता काय करायचं? टिक्का. हात खाली घे जाई. हा, व्हेरी गुड. अक्षत पण टाकते सगळ्या अंगावरती. हा थांब, नाही नाही, ती घालते, ती घालून देते ना. राखी बांधा. हा ती बांधते. हा बांधली बांधली. जरा भांडणच होते आमचं त्या. Very good. आता ती राखी बांधते बघ, ती राखी बांधत आहे. हा हा, जुई थांब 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 करते, बरोबर बांध म्हणून. बांधून दे ना तिला. बर बर थांब, मी देते बांधून, थांब. हा बघू दे, दोघींच्या राख्या बघू दे आता. व्हेरी गुड, खूप छान. हा गिफ्ट दे. हा तू दे, दे तिला. वाव, काय ग ते गिफ्ट? Happy birthday.
हो रे पिल्लू, खूप छान. Thank you म्हणा, thank you. हा, हे पण दे. हे अजून दोन दोन गिफ्ट आणलेत. हे हे दे हे. हा थांब, ती देते ना तुला, ती देते ना तुला, ती देते ना. हा दे जाई, तू दे. दे तिला. हा दे, हा देते ती. हा,
Happy birthday! Happy birthday!
तुला कोणतं मिळाले जाई गिफ्ट? तुझे पण गिफ्ट दाखव. ते नाही, हे बघ, हे हे गिफ्ट आहे तुझे. हे हे गिफ्ट आहे. हा, दोघी जणी मिळून खेळायचं पण. हा, स्वीट खाऊ घाला, हे स्वीट खाऊ घाला एकमेकींना. चार तिला. हा ते खा बाळा, पहिले खा, तिला खाऊ घाल. Very good, <laughs> yes. हा, अगं तू नको खाऊ ना, ती चारते ना तुला. जाई तिला चार ना तू, तिला चार. अगं हो, तू नको खाऊ पण तिला खाऊ घाल ना. जुईला खाऊ घाल तू. थांब ने, नाराज होते का लगेच? लगेच नाराज होते नॉटी. खा ना, खा <laughs> नॉटी. ओय, पळून गेलं. बरं काही नाही, थांब थांब, मी करते, थांब. हा, खाऊ घाला एकमेकींना. काही नाही होत बेटा, तेवढा ड्रेस खराब झाला तर काही नाही होत. स्वतःच खाल्लो नॉटीनी, स्वतःच खाल्लं तू. कसं कसं खाल्लं कसं? हम्म?